त्यामध्ये जवळपास दोनशे चार लोकांचे शव जे आहे ते आता बाहेर काढल्याची माहिती मिळते. जवळपास अडीचशेहून जास्त जण त्या विमानामध्ये होते. प्लेन क्रॅश झाल्याची घटना घडलेली आहे. पहिली
मनापासून झालेल्या घटना ही अत्यंत दुःखदायक आहे आणि त्याच्यात ज्या अडीचशे लोक ऑन the spot गेलेत, प्लस त्या हॉस्टेलमधील काही लोक गेलेत असं कानावर येत आहे. तर फायनल नंबर मला वाटतं आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत पूर्ण क्लिअर होईल. अतिशय धक्कादायक घटना आहे आणि त्याच्यात माझे एक सहकारी विजय रुपानीजी गेले. विजय रुपानीजी यांनी राज्यसभेत एकत्र काम केलं. त्यानंतर रुपानीजी राज्यसभा सोडून रा- मुख्यमंत्री म्हणून गुजरातला गेले. त्यानंतर अनेक वर्ष अतिशय रुपानी फॅमिलीचे आणि आमचे कौटुंबिक संबंध, अतिशय सुसंस्कृत माणूस. मग विजय रुपानी त्या क्रॅशमध्ये होते, मला विश्वासच बसत नाही. हे खूप दुर्दैवी आणि मी मनापासून देवाचरणी एवढीच प्रार्थना करेन की त्या सगळ्या कुटुंब ज्यांच्यावर एवढं मोठं संकट कोसळलंय त्यांना ताकद देव आणि जे आपल्यातून या घ- दुर्घटनेत गेले त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण.
अरे तू
अ, ताई, खरं तर विमानाचं ज्यावेळेस टेक ऑफ होतं त्याच्या आधी सगळ्या चाचण्या ज्या आहेत त्या पार पडतात. विमान जे आहे ते ब्रिटनला जाणार होतं. जवळपास दीड लाख लिटर फ्युएल जे आहे ते विमानामध्ये होतं, कारण लांब पल्ल्याचा सगळा प्रवास होता.
कसं आहे?
अ, विमानाची तांत्रिक चाचणीमध्ये खरंच गडबड झाली का किंवा नक्की काय झालं?
Too early. मला वाटतं आपण कोणीही जोपर्यंत ऑफिशियली भारत सरकारचं स्टेटमेंट येत नाही, सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाचं स्टेटमेंट येत नाही, काही तर्क काढणं योग्य होणार नाही. ॲक्सिडेंट झालेला आहे, तो कशामुळे काय झाला ह्याची अर्थातच इन्क्वायरी होईल आणि माझा विश्वास आहे की राममोहन नायडू हे अतिशय सिव्हिल एव्हिएशनचे जबाबदार मंत्री आहेत, युवा मंत्री आहेत, चांगलं कामही करतायत.
पद्या पद्या तटकरे साहेबांचे रिलेटिव्ह कोण आहेत?
त्याच्यामुळे माझा विश्वास आहे सविस्तर त्याची इन्क्वायरी होईल.
काही
आणि मात्र भविष्यामध्ये अशा घटना घडू नये याच्यासाठी अ, नक्की काय उपाययोजना ज्या आहेत?
सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात
बघूया ना, आत्ता तर ॲक्सिडेंट झाला आहे, जरा एक रिपोर्ट तर येऊ द्या. रिपोर्ट आल्यानंतरच बघू काय होतं.
काही क्रू मेंबर महाराष्ट्रातले देखील असल्याची माहिती मिळते. अपर्णा महाडिक असतील किंवा इतर असतील. सुनील तटकरे यांचे देखील नातेवाईक जे आहेत ते यामध्ये होण्याची असल्याची माहिती मिळते. सुनील तटकरे देखील ahmedabadला निघतात.
खूप अतिशय अस्वस्थ करणारी दुर्दैवी अशी ती घटना आहे आणि ज्या अडीचशे फॅमिली आणि ज्या हॉस्टेलमधल्या ज्या फॅमिली त्यांच्यावर अतिशय दुःखाचा डोंगर खरं तर आलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं आता त्यांना आधार देणं आणि त्यांना साथ देणं, त्यांचे गेलेले लोक तर आपण आणू शकत नाही, पण त्यांना धीर द्यायचं काम ही आपली नैतिक जबाबदारी.
काही भाजप आणि काँग्रेसने पुढचे तीन दिवस सगळे कार्यक्रम रद्द केले राजकीय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तसं काही ठरवलं?
बघूया ना, आत्ताच आम्ही शॉकमध्ये आहोत, त्यामुळे अनबिलिव्हेबल. आम्ही त्याच्यातूनच रिकवर होतो आणि साजरं करण्यासारखं अर्थातच काही नाहीच आहे.
सोशल मीडिया असेल, ट्विटर ट्विटर माध्यम असेल, त्यात मोठ्या प्रमाणात होम मिनिस्टर असेल, एव्हिएशन मिनिस्टर असेल, त्यांच्या राजीनाम्याची मागणी.
मला असं वाटतं मी रिपोर्टची आधी मागणी करेन, कारण का रिपोर्ट काय येतोय तो आधी बघूया आपण. आता air india ही प्रायव्हेटाईज कंपनी आहे, त्यामुळे आता त्यांनी काय केलंय, त्यांना विकत घेऊन बरेच दिवस झालेले आहेत आणि नक्की कशामुळे हे झालं हे ह्याच्यासाठी मला वाटतं आपण त्या रिपोर्टची मागणी मी करते. आणि मला विश्वास आहे, मला राम मोहन नायडूंवर विश्वास आहे, युवा मंत्री आहेत आणि त्याच्यामध्ये ते जबाबदारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्या रिपोर्टची वाट बघूया.